Shri Yayati Bhau Naik यांना विविध पक्षाचा पाठिंबा. माननीय ययातीभाऊ नाईक, विकासाचे पर्व, बहुजन सर्व. Karanjalad Maharashtranews twenty four live news network. पस्तीस कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ययाती नाईक यांना विविध पक्ष आणि संघटनेंनी पाठिंबा दर्शवला आहे. राष्ट्रीय बहुजन पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी, आयटक गटप्रवर्तक संघटना, मी वडार महाराष्ट्राचा ही संघटना आणि विविध संघटना पक्षाने पुढील कारकिर्दीत पाठिंबा दर्शवण्यात येतील असे अंदाज दिसत आहेत. श्री ययाती भाऊ नाईक अनेक पक्ष आणि संघटना असा विश्वास ठेवून आपणास पुरस्कृत उमेदवार असल्याचे पत्रात म्हटले आहे. ययाती नाईक यांना कालपर्यंत पाठं पाठिंबा दर्शविताना पदाधिकाऱ्यांच्या बहुसंख्येने उपस्थिती होती. दरम्यान गेल्या दोन मै दोन दिवसापासून समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ययाती भाऊ नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठींवर त्यांच्याकडून भर दिला जात आहे. गावागावात, तांड्या वस्त्यांवर जाऊन प्रचार करीत असल्याने प्रचाराला गती आली असून मतदारांचाही त्यांना वाढता पाठिंबा लाभत असल्याचे दिसून येत आहे. श्री ययाती भाऊ नाईक हे राज्याचे आजी माजी अन्न व औषध प्रशासन मंत्री मनोहरराव नाईक यांचे चिरंजीव असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत ते आपले नशीब आजमावत आहेत. प्रचारादरम्यान ज्यांच्या मागे कार्यकर्त्यांची मोठी फळी असून आगामी काळातील विकासाचे विजन कार्यकर्त्यांकडून मतदारांना पटवून दिल्या जात असल्याने या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी कार्यकर्ते जोमाने प्रयत्न करीत आहेत. Maharashtra news twenty four live update.